बोरली विभाग तसेच दिघी विभाग यांच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे लोकप्रिय उमेदवार अनंतजी गीते यांच्या प्रचारसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक जमा झाले होते. या सभेत उल्का महाजन, इंडिया आघाडीचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. राजू मधुकर पेडणेकरसह फुरकान वास्ता, बोरली पंचतन, रायगड.
अजित पवार गटातून राष्ट्रवादीतून प्रवेश होते अहमद अनवर मालपेकर.
विजय रोखणार कोण? मी विजयला विचारतोय, माझा विजय रोखणार कोण? कारण आज सगळे बरोबर आहे. मग आम्ही काय एकत्र आलो सगळे? आपण काय एकत्र आलो सगळे? कालपर्यंत एकमेकाच्या विरुद्ध होतो, आज सगळे एकमेकाच्या सोबत आलो, कारण देश संकटात आहे.